माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड आणि जायंट किलर आमदार अमोल खताळ यांचा पुन्हा पुन्हा भेटणं खरंच योगायोगच का? तर आमदार अमोल खताळ यांचा पुन्हा एकदा सत्कार करत दिलीप शेठ पुंड यांनी दिला चर्चेला पूर्णविराम. मात्र चर्चा तर होणारच. बघा सविस्तर NEWS NMP वर.
तिकडून आल्यानंतर अमोल भाऊंना शब्द आहे माझा, राजकारणात जर याला नगरसेवक व्हायचं तर नागरिकांचं काम असतं, आपण म्हणलो आता होईल तर ते होत नाही.
नमस्कार, विषय NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी आणणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय चर्चेतली. प्रेक्षकांनो, नुकतेच काही दिवसापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहता तालुक्यातील शिर्डी साईबाबा संस्थानच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र राज्य जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड करण्यात आली असून विश्वस्त सदस्यपदी sangamner विधानसभेचे आमदार अमोल खताळ पाटील यांची निवड करण्यात आली आहे. त्याचेच औचित्य साधत आज माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड, माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार, माजी नगरसेवक किशोर पवार यांनी sangamnerचे आमदार अमोल खताळ यांच्या निवडीबद्दल शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मात्र याला योगायोग म्हणावा का अशी चर्चा राजकीय व सर्वसामान्य जनतेमध्ये होतच आहे. कारण यामागील काळात देखील जावेदभाई जागीरदार यांच्या निवासस्थानी आमदार अमोल खताळ पाटील आणि माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड यांची भेट झाली होती आणि आजही तिथेच भेट होते, सत्कार होतो. त्यामुळे काहीतरी गुपित चर्चा तर सुरू नाही ना, अशी भावना राजकीय तथा सर्वसामान्य जनतेमध्ये सुरू होती. मात्र आज या शुभेच्छा भेटीदरम्यान माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड यांनी गाठीभेटीच्या चर्चेला आलेल्या उधाणाला पूर्णविराम दिला आहे. तो कसा, ऐका सविस्तर.
अमोलजी खताळ साहेब यांची शिर्डी संस्थान जे महाराष्ट्रात काय पण देशामध्ये ज्याचं नाव आहे असं हे संस्थान आहे आणि काही गोष्टी या नशिबाने मिळत असतात, कर्तृत्वाने मिळत असतात. त्यापैकी या ठिकाणी शिर्डी संस्थानवर जी निवड झाली ही आपल्या सर्वांना सार्थ निवड आहे. कारण अतिशय चांगल्या माणसाची निवड ज्यावेळेस होते त्यावेळेस समाजाला एक वेगळा आनंद होतो की एक चांगल्या माणसाची अशी निवड या ठिकाणी विखे साहेबांची आणि खताळ साहेबांची निवड शिर्डी संस्थानवर झाली ही आपल्याला सर्वांना एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि तिथला संस्थेचा कारभार सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने पुढच्या काळात चालेल असं आपल्या सर्वांना खात्री आहे. म्हणून त्या ठिकाणी निश्चित बाबांनी यांची निवड केली असावी असं मला वाटतं. निश्चित आपल्या सर्वांना त्याचा आनंद आहे. या ठिकाणी अमोलजी खताळ यांचं काम आपण तालुकाभर बघतोय, किती झंझावत आहे, प्रचंड असं काम त्यांचं चालू आहे. निश्चितच तरुण असल्यानंतर बघा, तरुणांना नेतृत्व लोकांनी दिलंय तर त्यांनी त्याचं सार्थ ठरवून आपला विकासाचा गाडा पुढे नेण्याचं काम केलं. निश्चितच आमच्या सारख्यांना त्याचं कौतुकच आहे. या ठिकाणी आपले दुसरे मित्र आमचे जावेद भाई हे हजसाठी चाललेले आणि आता जावेद भाई माझ्याबरोबर मला वाटतं 4 टर्मला नगरसेवक होते अनेक उलाढाली झाल्या, त्या उलाढालींमध्ये जावेद भाई सगळे सामील आहेत. पण आता पुढच्या काळात मी अपेक्षा करतो ते एक अतिशय पवित्र ठिकाणी चाललेले आहेत. पण तिकडून आल्यानंतर अमोल भाऊंना शब्द आहे माझा की तिकडून आल्यानंतर यांना एक तर खोटं बोलावं लागत नाही अजून आल्यानंतर. आणि राजकारणात जर याला नगरसेवक व्हायचं तर रोज सांगितलं आता तुमले आता येतील माणसं, ती येत नसतात. कुठं नगर नागरिकांचं काम असतं, आपण म्हणलो आता होईल तर ते होत नाही. तर जावेद भाईंनी पुढच्या वेळेस विचार करावा. आता मला ते अमोल भाऊंसमोर होतं ते तुमचं काय तुमचं काय, अहो अमोल भाऊंनी मला कुठेही काही सांगितलेलं नाहीये. हा, मला कुठेही विखे साहेबांनी काही सांगितलेलं नाही. पण हे जावेद भाई झालं, हे बाकीची जी मंडळी आहे भयंकर परेशान आहे, यांनी बिलकुल परेशान होण्याची गरज नाहीये. मी जावेदचा मित्र आहे, निश्चितच मला आनंद आहे जावेद आज चालल्याचं. या ठिकाणी निश्चितच आपल्या सर्वांना आनंद आहे. त्यांना मी या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
तर प्रेक्षकांनो, माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड यांनी आजच्या या शुभेच्छा भेटीदरम्यान मनमोकळ्यापणाने गाठीभेटीच्या चर्चेला आलेल्या उधाणाला पूर्णविराम दिला जरी असेल तरी मात्र असंच म्हणावं लागेल, चर्चा तर होणारच. असो, आमदार अमोल खताळ यांच्या श्री साईबाबा शिर्डी संस्थान विश्वस्त सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड, माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार, माजी नगरसेवक किशोरभाऊ पवार, राहुल भोईर, जावेद चौधरी, बादशाह कुरैशी, शाकीर मस्तान, बबलू काजी, शमू हाजी, निसार शेख, भगवान कोकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू बागीजासह शौकत पठाण, sangamner.